दररोज सकाळी उठल्यावर स्वतःला एक गोष्ट सांगा, आजचा दिवस माझा आहे. कारण जी सुरुवात सकारात्मक असते तो पूर्ण दिवस ऊर्जा देतो. आयुष्यात अडचणी येतातच, पण त्यांना घाबरायचं नसतं. जो माणूस पडतो आणि पुन्हा उभा राहतो तो खऱ्या अर्थाने जिंकायला शिकतो. लक्षात ठेवा, मोठी उडी मारण्याआधी थोडं मागे सरकावं लागतंच. म्हणून आयुष्य जर तुम्हाला आज मागे ढकलत असेल तर समजा उद्या मोठी झेप घेण्यासाठी ते तुम्हाला तयार करत आहे. नेहमी वाईटच होईल असं का वाटून घ्यायचं? भविष्यात काय होईल याची भीती बाळगण्यापेक्षा आज एक पाऊल पुढे टाका. काही मिळालं नाही तरी हरकत नाही, कारण प्रत्येक प्रयत्न नवा अनुभव देतो आणि अनुभवच पुढच्या यशाचा पाया असतो. जे निघून गेले त्यांच्यासाठी स्वतःला तोडू नका आणि जे तुमच्यासोबत आहेत त्यांना धरून ठेवा, कारण नशीब त्यांचंच साथ देतं जे टिकवायला शिकतात. या जगात असं काहीच नाही जे होऊ शकत नाही. फक्त एक गोष्ट लागते, ती म्हणजे धैर्य. आज स्वप्न वाटणारी गोष्ट उद्या वास्तव बनेल. फक्त प्रयत्न थांबवू नका. वादळं कायमची नसतात, अडचणीही कायम राहत नाहीत. स्वतःला असं सांगा, मी अडचणींपेक्षा मजबूत आहे, मी आव्हानांपेक्षा मोठा आहे. माझं धैर्य आकाशालाही मागे टाकेल. यशस्वी माणसं लोक काय म्हणतील याची भीती ठेवत नाहीत. ते निर्णय घेतात आणि निर्णयच जग बदलतात. आज नाही तर उद्या तुमच्यासाठी सूर्य उगवणारच आहे. तो दिवस येईल जेव्हा तुमचं नाव तुमच्या मेहनतीमुळे ओळखलं जाईल. आता मंजिल लांब वाटते, कारण परीक्षा अजून बाकी आहे. आजपर्यंत जमिनीवर चाललात, आता आकाश गाठायचं आहे. माझी मंजिल कुठं आहे हे मला विचारू नका, कारण मी फक्त एक निर्णय घेतला आहे. थांबायचं नाही, चालत राहायचं. मी आयुष्यभर हार मानणार नाही हे वचन मी कुणाला नाही, स्वतःला दिलेलं आहे. पक्ष्यांना एक दिवस त्यांचं आकाश सापडतंच, कारण त्यांची पंख हार मानायला शिकलेली नसतात. दृष्टी बदला, चित्र बदलेल. विचार बदला, आयुष्य बदलेल. नाव बदलायची गरज नाही, फक्त दिशा बदला, किनारे आपोआप बदलतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.